असे का होते? आजच्या या भागात आपण जाणून घेणार आहोत की नेमका पाऊस पडतो कसा. उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत बाष्पीभवन होत असते. जमिनीत जिरलेले पाणीही सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होऊन हवेत मिसळते. बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणात उंच उंच जाते. उंचावर जाताना ते थंड होत जाऊन त्याचे संघनन होते आणि पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हे पाण्याचे कण एवढे लहान असतात की आकाशात ढगांच्या रूपात तरंगत राहतात. सूक्ष्म कण एकत्र येऊन त्यांचे पाण्याच्या मोठ्या थेंबांमध्ये रूपांतर होते. हे मोठे थेंब जड असतात, त्यामुळे ते तरंगू शकत नाही. असे थेंब पावसाच्या रूपात पृथ्वीवर पडतात. पावसाच्या रूपानं जमिनीवर आलेले पाणी ओळ, नाले, नद्यांमधून शेवटी समुद्राला मिळते. सूर्याच्या उष्णतेने हिमाच्छादित प्रदेशातील बर्फाचे पाणी बनते आणि हे पाणी नद्यांना येऊन मिळते. बाष्पीभवनामुळे जमिनीवरील पाणी वर जाते व संघननामुळे पावसाच्या रूपात पुन्हा जमिनीवर येते आणि शेवटी समुद्राला मिळते. पाण्याचे बाष्पीभवन व संघनन आणि पर्जन्य या क्रिया अखंडपणे एखाद्या चक्राप्रमाणे घडत राहतात. यालाच आपण जलचक्र असे म्हणतो. एका सोप्या घरगुती प्रयोगाच्या माध्यमातून आपण हे बघूयात. आपण काचेच्या पेल्यात गरम पाणी घेतलं आहे आणि त्यावर स्टीलची एक प्लेट देखील ठेवली आहे. आता त्या प्लेटवर आपण बर्फाचे तुकडे ठेवलेले आहेत. काचेच्या पेल्यातील गरम पाण्याची वाफ होत आहे आणि काचेच्या पेल्यावर असलेल्या प्लेटवर पाण्याची वाफ होऊन त्या वाफेचे थेंब जमा होत आहे. गरम पाण्याची वाफ थंड प्लेटवर गेल्यामुळे संघननाची क्रिया घडली आणि पाण्याचे थेंब तयार झाले. हेच ढगात घडतं आणि नंतर पाण्याचे थेंब म्हणजेच पाऊस पृथ्वीवर पडत असतो.
आभाळात ढग जातात कसे, जिन्याशिवाय वर चढतात कसे? आभाळात ढग जातात कसे, जिन्याशिवाय वर चढतात कसे? ढगात पाणी भरत कोण, पुन्हा ते खाली पडत कोण? कोणी सांगेल का मला, कोणी सांगेल का मला, कोणी सांगेल का मला, कोणी सांगेल का मला?